हो या लवकर या की त्यांनी काढायला
या या या
हळू हळू हळू
अगोदर गेला असता बरं झालं असतं तिकडे त्या त्याला घराकडे न्यायला.
कशाचा का मोकळा का का वेगळा?
ते कशाला पैसे किती लागतील माहिती आहे त्याचे?
जाऊ दे.
काय करायचं आता त्याला?
लागू दे की काय आहे.
या.
चलो.
सचिवालयात दिलो असता ना.
चला टू व्हीलर जाऊया की.
करायला का?
जरा फक्त खांद्यावर हात ठेवू नका, सरळ उभा राहा. हा.
बॅलन्स नाही.
चर्चेत कोणी मुख्यमंत्र्यांना
लावली.
कुठं आहे ना?
आहे की? हे काय?
ते कॅन धरा बघ हातात.
हा.
झालं तर.
ये.
कुठं जाय वर जाय.
चला सरळ चला कोणतं.
जय हो शिरीनाला.
असं करून ठेवलं सगळं.
झाड काढायला पाहिजे.
शेरीनाल्याचा प्रश्न हा सांगलीकरांच्या पाचीला पुजल्यागत आहे. गेल्या साठ सत्तर वर्षापासून ह्याच्यावर राजकारण झालं, कोट्यावधी रुपये आणले, मात्र सांगलीकरांच्या पदरी निराशाच पडलेली आहे. चालू वर्षी सुद्धा आता दिवाळीला महापालिकेच्या मोटरी चालू करून पाण्याचा उपसा करायला पाहिजे होता शेरीनाल्याचा, तो न करता सुस्त प्रशासन टक्केवारीत आणि वेगवेगळ्या ह्याच्यात व्यस्त असल्यामुळं शेरीनाल्याचं पाणी कृष्णा नदीत मिसळत असल्यामुळं इथल्या रोज येणारे पोहायला येणारे नागरिक असतील व आम्ही सामाजिक संघटनेने आज नवीन मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांना तसेच महापालिका आयुक्तांना जाग आणण्यासाठी ह्या शेरीनाल्यावरचा एकशे दोन कोटी रुपयाचा एस टी पी प्लॅनचा प्रस्ताव जो अजून सहा महिने झालं पडून आहे, ते आमदार खासदार असतील, मंत्री असतील, यांना जाग आणण्यासाठी आज आम्ही शेरीनाल्याचं पाणी ह्या मुख्यमंत्र्यांनी महापालिका प्रशासनाला भेट देण्यासाठी इथं भरून घेतलेलं आहे. एवढ्यावर ह्या राज्य सरकारनं आणि महापालिका प्रशासनानं जर तात्काळ हा प्रस्ताव मंजूर नाही केला तर ह्या शेरीनाल्याच्या पाण्यानं त्यांना अभिषेक घातल्याशिवाय सांगलीकर जनता आता स्वस्त बसणार नाही.